सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीचा अनुभव तो तुम्ही सकाळच्या व्हिडिओमध्ये सर्वांनी ऐकलेलाच आहे. तर आता बघा हळदी कुंकू वाण, आता मकर संक्रांती येते. आता ज्या ताई आमच्या पुण्यामध्ये चिंचवडमध्ये राहतात, म्हणजे आसपास राहतात, त्या ताई शॉपवरती येऊन खरेदी करू शकतात. फक्त बार्गरिंग नाहीये, आपल्याकडले रेट आहेत ते एकदम फिक्स आहेत, ह्याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे जेव्हा खरेदी करायला येणार तेव्हा. आणि वेळ सुद्धा तुमचा आमचा खूप महत्वाचा आहे, कारण इथं कुरिअर पॅकिंग सुद्धा काम चालतं आणि तुम्हा सर्वांना साहित्य सुद्धा दाखवायचं काम चालतं. त्यामुळे थोडंसं वेळेचं सर्वांना भान असावं ही मी नम्र विनंती करते. कारण भरपूरशा ताई पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी मला भेटायसाठी येतातच, मला खूप आपुलकी आणि खूप चांगलं वाटतं. पण बराचसाच वर्ग असा आहे जेंट्स वगैरे की टाइमपास भरपूर करतात आपल्या शॉपवरती येऊन. तर अशा लोकांनी नाही आलं तरी चालेल, कारण इथं सगळ्या लेडीज असतात, आमचा स्टाफ काम करत असतो आणि बऱ्याचशा ताईसुद्धा येतात, पूर्ण दुकान खाली घेतात आणि फक्त बघण्यासाठी किंवा टाइमपाससाठी सुद्धा असं सुद्धा एक वर्ग आहे जो येणार असतो. त्यामुळे प्रत्येकाने काळजी ह्या गोष्टीची, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि तुम्हाला पूजा साहित्य एकदम बेस्ट क्वालिटीचं मिळणार. त्याचबरोबर बघू शकता ही आपल्याकडली बघा सरस्वती पर्स, हे बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही सरस्वती पर्स खानामध्ये खास बनवून घेतली बरं का तुमच्या सर्वांसाठी. हळदी कुंकू वाण आता एखाद्याला देताय तर चांगल्या क्वालिटीचं काहीतरी द्या आणि एखाद्याला पर्स दिलेली चांगली असते, शुभ मानलं जातं, कारण ह्याच्यामध्ये धन लक्ष्मी आपण ठेवतो आणि त्यासाठी खूप चांगली आहे बरं का ही. ज्या ताईंना ही सुंदर अशी खणाची पर्स हवी त्या ताईंनी मेसेज करायचा. ह्याच्यामध्ये कलर चार्ट भरपूर आहे, स्क्रीनशॉट घ्या. आता म्हणू नका की आम्हाला कलर पाठवा, व्हिडिओ बघताय तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. येल्लो आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असं येल्लो आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, हे बघा खण पर्स क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बंद करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे, तर किती सुंदर कलर आहे, म्हणजे वाईन कलर आहे, हे बघू शकता. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. ह्याला कप्पे एकूण बघू शकता तुम्ही, इकडं पाठीमागे एक कप्पा आहे, हे बघा बॅक साईडला एक असा कप्पा येतो ह्याला, म्हणजे ह्याला एकूण कप्पे जे आहेत ते दोन कप्पे आहेत आणि एक आतमध्ये. नको कृष्णा, हे बघा आतमध्ये असा एक कप्पा आहे आणि खूप मोठा आहे बरं का. ह्याच्यामध्ये तुमचा मोबाईल, तुमचा ह्याच्यामध्ये लहान बाळ असेल, पाण्याची बॉटल, दुधाची बॉटल किंवा भरपूर काय ह्याच्यामध्ये बसू शकतं बरं का. आपण भाजीला चाललोय किंवा एखाद्या प्रवासामध्ये तुम्ही कुठं चाललाय देवस्थानाला तर खूप सुंदर आहे. आणि रिटर्न गिफ्टसाठी आमच्याकडे एक दुबईच्या ताई आहेत, त्यांनी जवळपास रिटर्न गिफ्टसाठी 50 पर्सची ऑर्डर दिलेली आहे. तर तुम्हाला पर्सचा स्टॉक सुद्धा बघायला हे सगळ्या पर्स आहेत.
हे बघू शकता, हा सगळा पर्सचा स्टॉक आहे. अजून दुसरीकडे पण आहे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल. जवळपास आपल्याकडे ह्या पर्स 1 ते 2000 क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना जेवढी क्वांटिटी हवी आहे त्या त्या ऑर्डर करू शकता. तर सुंदर अशी बघा ही खणाची पर्स आपल्याकडे अवेलेबल आहे आणि किंमत जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर समजेल आणि तुमच्या बजेटमध्ये आहे बरं का. सुंदर अशी बघा ही खण पर्स, ज्या ताईंना हवी सरस्वती खण पर्स, सरस्वती सुद्धा आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. कलर फक्त चार्ट बघा, हा एक कलर आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा ओरिजिनल खण म्हणजे नेव्ही ब्ल्यू आणि ह्याच्यामध्ये बघा असं चॉकलेटी कलरचे काट आहेत. हे बघा सुंदर, आणि ह्याला पाठीमागे कप्पा आहे, आतून एक कप्पा आहे. सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू. जी पर्स हवी त्यासाठी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा बघा येल्लो कलर. हे बघा आता मी जो दाखवला त्याच्यामधला सुंदर असा येल्लो कलर सरस्वती खणामध्ये येल्लो ऑरेंज कलर कॉम्बिनेशन, जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे, सुंदर असा कलर आहे आणि खणामध्ये आहे बरं का, आणि क्वालिटी उत्तम आहे आणि तुमच्या बजेटमध्ये ही पर्स आहे. हिची किंमत आहे फक्त 130 रुपये. 130 रुपये हिची किंमत आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचे आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. खण पर्स ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आणि हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे बरं का. हे बघा पिंक कलर, हे बघा सुंदर असा पिंक कलर बघू शकता, किती क्वालिटी छान आहे. आणि 2 कप्पे आहेत एकूण. हळदी कुंकू वाण, रिटर्न गिफ्ट किंवा तुम्हाला कोणाला तरी भेट द्यायची बर्थडे निमित्त तरी सुद्धा तुम्ही हा बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, पिंक कलर. आणि त्याच्यामध्ये बघा सर्व ताईंचा आवडणारा ग्रीन कलर, ग्रीन कलर आणि ह्याच्यावरती सरस्वती. ह्याच्यामध्ये एवढे कलर आहेत, जो तुम्हाला हवा तो अगदी खरेदी करू शकता. पुन्हा एकदा मी शो करते. हा एक कलर आहे, तुम्ही बघू शकता. हा कोणता आहे काकू? पिंकच आहे ना? हाच आहे पिंक आहे बघा पिंक. पुन्हा एकदा शो करते, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. पुन्हा एकदा कलर तुम्हाला चार्ट दाखवते, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. आणि ह्या ऑफरमध्ये तुम्हाला नंतर पर्स मिळणार नाही बरं का. लवकरात लवकर मेसेज करा, कारण हळदी कुंकू वाणासाठी सुंदर अशा पर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि मोठा साईज आहे बरं का ह्याचा एकूण. जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा सुंदर असा कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा. त्याचबरोबर बघा हळदी कुंकू वाणासाठी अजून एक आलेला आहे आपल्याकडं. हे बघा अशी नथ आहे, खोलाव काकू हा. हळदी कुंकू वाणामध्ये बघा ही हँडपर्स सुद्धा आहे, बघू शकता. ह्या हँडपर्स मध्ये एकूण कप्पे बघू शकता तुम्ही, 2 कप्पे आहेत. हे बघा एकूण आत एक आहे, बाहेर एक आहे. ही सुद्धा खणाची हँडपर्स आहे. जी पर्स हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी हँडपर्स, कलर बघा पिंक कलर हँडपर्स मध्ये, मोरपंखी कलर ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा सुंदर अशी चेन आहे आणि सुंदर असा कप्पा आहे. हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर. त्याच्यामध्ये बघू शकता हा सुंदर असा कलर आहे, पॅरट ग्रीन कलर म्हणजे पोपटी कलर. त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्ल्यू आणि ग्रीन कलर, हा सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बरं का. एकूण 2 कप्पे आहेत. हे बघा चेन आहे आतमध्ये आणि हा 2 कप्प्याची पर्स आहे. खूप सुंदर कलर आहे, जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. सुंदर असं बघा ह्याच्यामध्ये हा सुद्धा एक कलर आहे बघा.
क्वालिटी एक नंबर आहे, सुंदर असा कलर. त्याच्यामध्ये बघा ऑरेंज कलर, क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असा ऑरेंज कलर. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा ग्रीन कलर, हे बघा ग्रीन कलर. तर हँडपर्समध्ये एवढे कलर अवेलेबल आहेत. जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, हे बघा सुंदर असे कलर चार्ट आहे. जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर हँडपर्स आहे बघा, क्वालिटी एक नंबर. हे बघा मोरपंखी कलर आणि त्याच्यामध्ये सुंदर असा पिंक कलर. तर एवढ्या सुंदर आणि छान क्वालिटीच्या पर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी पर्स हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू वाणमध्ये बघा MDF मध्ये अजून एक आपण बनवून घेतलेला आहे. हे बघा अशी सुंदर अशी नथ आहे, सुपारी आहे, ब्लाऊज पीस खण आहे, हळदी कुंकवाच्या वाट्या आणि सुंदर अशी बघा ही डिश आहे हळदी कुंकू करंड्याची. तर हे हळदी कुंकू वाण आहे बरं का, तुम्ही एका वेळेस 7 किंवा 12 घेऊ शकता आणि हे त्यांच्या देवघरामध्ये नक्की पूजेमध्ये तुम्हाला दिसेल. क्वालिटी एक नंबर आहे बघा, ह्याला नथ आहे, त्यावर 2 हळदी कुंकवाचे वाट्या करंडे आहेत, सुपारी आणि खण अशी सुंदर अशी बघा हे सुद्धा हळदी कुंकवाचं एक वाण आहे बरं का. आणि तुमच्या बजेटमध्ये आहे हे. आतापर्यंत बघा भरपूर ताईंनी शॉपला व्हिजिट करून कोणी 12 घेतले, कोणी 7 घेतले. तर तुम्हाला जशी क्वांटिटी हळदी कुंकवासाठी हवी त्यासाठी स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे. त्याच्यामध्ये बघा हे सुद्धा एक हळदी कुंकवाचं वाण आहे मोराचं. तर बघा हळदी कुंकू तुम्ही ठेवू शकता. हे बघा जे हळदी कुंकू तुम्हाला हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. हे बघा सुंदर अशी ही मोराची डिश आणि त्याच्या हळदी कुंकू करंडे आहेत. ज्या ताईंना हे हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. 7, 12, 5 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. तर बघा हे 22 रुपयाला आहे. हे बघा 22 रुपयाला हे तुम्हाला मिळतंय. ज्या ताईंना हवं वेळ न वाया घालवता लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे. फक्त 22 रुपयाला हळदी कुंकू करंडे आणि ह्याला ट्रे म्हणजे डिश येते. बघा क्वालिटी पण खूप सुंदर आहे, छान आहे बरं का. फक्त 22 रुपये. ज्यांचं जसं बजेट आहे त्यानुसार तुम्ही हळदी कुंकवाचं वाण घेऊ शकता. हे 22 रुपयाचं वाण आहे. थंबनेलवरती ह्या वाणाचं नाव दिले, 22 रुपयापासून सुरुवात. तर हे वाण तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा गोवेचा बघा गुगुळ सांब्राणी धूपकप, जो मायादेव घरामध्ये तुम्ही नेहमी बघता असा छान धूपकोन चालतो, धूपवाटी, त्यातला हा धूपवाटी कोण आहे. वेळ न वाया घालवता लवकरात लवकर ऑर्डर करा. क्वालिटी ह्या धूपकोनची एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा वेदा तुमच्या हवनासाठी पण खूप चांगल्या क्वालिटी आहेत. ज्या ताई हवन करतायत, दत्त जयंती आज आहे, भरपूर ताई हवन करतायत किंवा घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये धूपकोन प्रज्वलित करतो. तर हा सुंदर क्वालिटीचा आपल्याकडे हा वेदाचा धूपकोन आहे सांब्राणी. बघा वेदा सांब्राणी धूपकोन आहे, क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर बघा, वेदाचा अजून एक आहे प्युअर गुगुळ सांब्राणी आहे बघा. वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. आपल्याकडल्या धूपकोननी तुमच्या घरामध्ये कोणताही त्रास होणार नाही, डोकंदुखी किंवा उग्रटवास येणार नाही. सगळे धूपकोन जे आपल्याकडले आहेत ते अगदी नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा, आपल्याकडं मंगलमचा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर आहे. मंगलमचा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर 250 ग्रॅम. ज्या ताईंना मंगलमचा शुद्ध भीमसेन प्युअर कापूर हवा त्या ताईंनी मेसेज करा. तर हा कापूर जो आहे तो 250 ग्रॅम आहे बरोबर. ज्या ताईंना 250 ग्रॅम हवा त्यांनी मेसेज करा. त्यातला आता गेला. हा किती? 100 ग्रॅमचा पण आहे मंगलमचा शुद्ध भीमसेन कापूर 100 ग्रॅम, 250 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये 50 ग्रॅम. हे बघा तीन आहेत. तर बघू शकता सगळ्यात मोठा जो आहे तो 250 ग्रॅमचा आहे. जो हवा तो ऑर्डर करा. शुद्ध भीमसेन कापूर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा 100 ग्रॅमचा सुद्धा कापूर आहे मंगलमचा आणि शुद्ध प्युअर भीमसेन 50 ग्रॅम. जो कापूर हवा त्यासाठी मेसेज करा. त्याच बघा गुलाब धूपस्टिक स्टॉक आउट होत्या, बऱ्याचशाच त्यांनी व्हिजिट केली, ऑनलाईन सुद्धा ऑर्डर बऱ्याच त्यांच्या असतात. तर आपल्याकडे बघा गुलाब, हे बघा शुद्ध प्युअर गुलाबचा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हा धूपकोन ऍपल धूपदाणी बघा, ऍपल धूपदाणीमध्ये लावतात बऱ्याचशाच ताई. तर ऍपल धूपदाणी सुद्धा अवेलेबल आहे. हे बुकिंग दुबईचं आहे. आपल्या ह्या पोटल्यांचे बघा सुंदर अशा पर्स आहेत खणाच्या, त्याची ऑर्डर आहे बरं का. तर ह्या 50 पर्सची त्यांची ऑर्डर आहे. तर पर्सचा स्टॉक खूप स्टॉक मोठा आपल्याला अवेलेबल आहे. हे बघा सुंदर अशा बघा धूपकोन आपल्याला अवेलेबल आहे. गुलाब, थांबा, गुलाबचा धूपकोन आणि लावायचा कसा तर बघा ही ऍपलची धूपदाणी आहे, भरपूर ताईंना हवी होती. ह्या ऍपल धूपदाणीमध्ये बघा हा गुलाबाचा धूपकोन लावायचा असतो. हे बघा असा ठेवायचा, खूप सुंदर असा धूर निघतो. आणि तुम्ही रोज माझ्या मंदिरामध्ये किंवा देवपूजेमध्ये बघता तरी ऍपल धूपदाणी अवेलेबल आहे. मध्यंतरी स्टॉक आउट होती, तर सध्या अवेलेबल आहे, तर लवकर बुकिंग करा. दिवा सुद्धा लावू शकता, ह्याला स्क्रू सुद्धा आहे बरं का. ज्यांना धूपदाणी म्हणून यूज करायचं त्यांनी करू शकता. हे बघा ह्याला स्क्रू पण आहे, स्क्रू काढून धूपदाणी करा. दिवा सुद्धा लावू शकता किंवा धूपदाणी म्हणून सुद्धा ह्याचा वापर करू शकता. ऍपल धूपदाणी ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर माता लक्ष्मीला प्रिय असणारा बघा गुलाबाचा धूपकोन, नॅचरल गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना गुलाबाचा धूपकोन मिळाला नाही त्या ताईंनी एकदाच घेऊन ठेवा, कारण हा गुलाब पुन्हा पुन्हा लवकर येत नाही एकदा स्टॉक आउट झाला की. त्यामुळे बऱ्याचशाच ताई 5, 6, 8 क्वांटिटीमध्ये डबे घेऊन ठेवतात. त्यामुळे 5 किंवा 6 किंवा 8 क्वांटिटीमध्ये डबे घेऊन ठेवा, स्टॉक करा, खराब होत नाही. आणि गुलाब धूपकोन बघा क्वालिटी एक नंबर.
त्याच्यामध्ये बघा परफ्यूमचा सुद्धा धूपकोन आपल्याला अवेलेबल आहे. परफ्यूम धूपकोन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. खूप छान क्वालिटीचा आहे, तो सुद्धा ऑर्डर करू शकता. केसर चंदन हे बघा सुंदर असा बघा केसर चंदनचा सुद्धा धूपकोन आपल्याला अवेलेबल आहे. जो हवा तो ऑर्डर करा. आणि माता लक्ष्मीला प्रिय गुलाब मोगरा आहे, तर मोगरा सुद्धा धूपकोन तुम्ही 5 किंवा 7 किंवा 10 क्वांटिटीमध्ये घेऊन ठेवा. कारण कसं आहे, भरपूर जर तुम्हाला गुलाब हवा असतो आणि नेमका गुलाब मोगरा स्टॉक आउट होतो, त्यामुळे ज्यांना हवा त्यांनी जास्त क्वांटिटीमध्ये ऑर्डर करा. एक केला तर काही हरकत नाही, जशी तुमची इच्छा, पण लवकर बनत नाही म्हणून सांगते. गोकुळचा पण धूपकोन आहे बघा, गोकुळ सुंदर असा बघा गोकुळचा धूपकोन. चंदन हे बघू शकता तुम्ही, चंदन धूपस्टिक सुद्धा आहे. ज्या ताईंना चंदनची धूपस्टिक मध्यंतरी हवी होती पण स्टॉक आउट होती, त्या ताईंनी ऑर्डर करा. सुंदर अशी बघा चंदनची सुद्धा धूपस्टिक आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. कस्तुरी हे बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा, ही कस्तुरीची सुद्धा धूपस्टिक आपल्याला अवेलेबल आहे. कस्तुरीची सुद्धा धूपस्टिक अवेलेबल आहे.
हे असं धुपकून दाखवा थोडं.
आणि धूपकोनची क्वांटिटी पण मी तुम्हाला दाखवते. तुपाचा डबा द्या ना, दाखवू. हे बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. आता बघा आपल्याकडलं गुलाबाच्या धूपस्टिक बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तर बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आता हा पॅकिंग केलेला आहे. तर बघू शकता 1 तास बरोबर 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर कोल्हापूर महालक्ष्मी गाईचा तुपाचा दिवा. हा दिवा नक्की ऑर्डर करा, बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो. त्याच्यामध्ये बघा छोटा दिवा आहे तो अर्धा तास चालतो. ह्याच्यामध्ये एकूण 30 वाती आहेत. जो तुपाचा दिवा तुम्हाला मोठा छोटा घ्यायचा तो अगदी ऑर्डर करू शकता. तर आता तुम्हाला क्वांटिटी दाखवणार आहे.
ज्यांना छोटा मंत्राचा धूपकप पाहिजे त्यांना छोटा.
हा, ज्यांना छोटासा अगदी 75 रुपयाचा 12 पीस मंत्रा धूपकप हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. 75 रुपयाला 12 पीस मंत्राचा ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आता तुम्हाला क्वांटिटीमध्ये बघायला पुन्हा एकदा मी पर्स शो करते, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर अशी बघा सरस्वती खानामध्ये पर्स, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असे कलर आहेत, कलर चार्ट खूप सुंदर आलाय बरं का आपल्याकडं. आणि स्टॉक आउट होण्या अगोदर हळदी कुंकू वाण 5, 7, 10, 12 जेवढ्या क्वांटिटीमध्ये हव्या, कारण जे तुम्ही वाण देताय ते थोडंसं चांगल्या क्वालिटीचं द्या, जेणेकरून कसं असतं माहितीये का, दानधर्म किंवा एखाद्याला एखादी वस्तू दिल्याने आपल्या घरामध्ये बरकतच येते, कमी पडत नाही. त्यामुळं कसं असतं 10-5 रुपयाचा विचार करू नका, कारण तुम्ही कमी म्हणजे 12 बायका हळदी कुंकवाला सांगण्यापेक्षा तुम्ही 5च सांगा, पण चांगलं वाण द्या. हे बघा किती सुंदर आहेत पर्स. आता तुम्हाला मी धूपकोन आणि पर्सची क्वांटिटी दाखवते. हे बघा धूपकोनची क्वांटिटी बघा, गुलाबाच्या भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडं गुलाबाचा, मोगऱ्याचा, केवड्याचा धूपकोन आहे बघा. कारण धूपकोन भरपूर ताई एका वेळेस 10-10 आणि 12-12 म्हणजे एक एक डझन सुद्धा घेतात बरं का, कारण पुन्हा पुन्हा येणं होत नाही. ज्या ताई शॉपला व्हिजिट करतायत पुणे चिंचवड, त्या ताई सुद्धा घेऊन जातात. ज्या ऑनलाईन करतात त्यांनी एकदम ऑर्डर करा. धूपकोन काही वर्षभर सुद्धा खराब होत नाही बरं का ताईंनो. तुम्ही एकदा घेऊन ठेवला, प्रत्येकातले एक 5-5 पीस किंवा एक एक डझन जर घेतले तरी चालतात.
गुलाबाचा बघा धूपचा स्टॉक भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये गुलाबाचा स्टॉक अवेलेबल आहे. जेवढा हवा तेवढा ऑर्डर करा. हे बघा पर्स ज्या तुम्ही आता बघितल्या ना पर्स खणाच्या, हे बघा किती मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. जवळपास 2000 क्वांटिटीमध्ये ह्या पर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. जेवढ्या हव्या तेवढ्या तुम्ही ऑर्डर करू शकता. हळदी कुंकू वाणासाठी स्वामींच्या वस्त्राचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर सुंदर अशा बघा ह्या पर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. जेवढ्या क्वांटिटीमध्ये हव्या तेवढ्या ऑर्डर करा. खणाच्या पर्स सुद्धा बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहेत. हे बघा कलर चार्ट पण खूप सुंदर आला आहे. खणाच्या पर्स सुद्धा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. जेवढ्या हव्या सरक शुभम. त्याच बघा हे सुद्धा एक कुरिअर आहे. पुढं सरक. हे सुद्धा एक पॅकिंग चाललंय बरं का. तर हे जाणार आहे मुंबईला. एका ताईंनी बघा रिटर्न गिफ्टसाठी आपल्याकडे सुंदर क्वालिटीचं बघा हे खूप सुंदर असं हळदी कुंकवाच्या वाटे आहेत दोन एकूण, आणि ह्याच्यामध्ये सुपारी खण आणि नथ आहे. तर त्यांनी घेतलेलं आहे हळदी कुंकू वाण देण्यासाठी. खूप सुंदर आहे बरं का हे. हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे खणाचं आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तर हे हळदी कुंकू वाण आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज. तर असं हळदी कुंकवाचं वाण आहे, जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळेल. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. स्वामी मूर्ती आर्ट, पुणे चिंचवड, किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही परचेस करू शकता.